तुम्हाला एक गोष्ट आश्चर्याची वाटेल, आमच्याकडे सासरी सर्व भावंड बुंदीचे व मी जे लाडू करणार आहे ते अशा प्रकारे खातात. नमस्कार, माझ्या Annapurna या चॅनलमध्ये मी अनिता रमेश तोडकर तुमच्या सर्वांचे स्वागत करते. ज्यांच्याकडे फ्रीज नसतं ना ते माझ्यासारखंच कोथिंबीर जास्त दिवस टिकण्यासाठी मीठ घालून कोथिंबीरीचं मीठ करून ठेवतात. माझ्याकडेही थोडंसंच राहिलं म्हणून ते मी करून ठेवलं. मिस्टरांच्या नाश्त्यासाठी त्यांच्या आवडीचे लाडू करायला घेतले. पण तुम्हाला एक गोष्ट आश्चर्याची वाटेल, आमच्याकडे सासरी सर्व भावंड अशा प्रकारे बुंदीचे व मी जे लाडू आता करणार आहे ते अशा प्रकारे खातात. चला अगोदर लाडू करूयात. एक किलो चाळलेल्या बेसन पिठात अर्धी वाटी तुपाचं मोहन, दोन चिमूटभर मीठ व आवडीप्रमाणे केशरी फूड कलर किंवा हळद घालून हे पीठ कोमट पाण्यात घट्टसर मळून घेतलं. त्याची शेव तळून घेतली, ती हातानेच बारीक केली. एक किलो साखरेत एक मोठा तांब्या भरून पाणी घालून अर्धा पाक दोन तारी व अर्धा पाक तीन तारी करून घातला व त्यात विलायची, किसलेलं खोबरं व आवडीप्रमाणे सुकामेवा व अर्धी वाटी तूप घातलं. ला त्यात लाडू फोडून टाकला व चमच्याने खायला दिला. आमच्याकडे असा लाडू खातात, तेही आवडीने, व वयस्कर माणसं भातामध्ये कुस्करून तूप घालून खातात. कसे वाटले आमच्याकडे लाडू खाण्याच्या दोन्ही पद्धती? व विशेष सांगायचं होतं तेच की आमच्याकडे लाडू असे खातात. तुमच्याकडे कशा प्रकारे लाडू खातात ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला आठवणीने आठवण करायची व तुमच्या मोबाईलमध्ये त्याची साठवण करायची. इथपर्यंत मला ऐकून घेतलं तो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.